या ठिकाणी नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांकडून अंमळनेरचे मंत्री महोदय यांचा फोटो छापून लाडकी बहीण योजनेचे फॉर्म वाटले जात आहेत आणि यासाठी नगरपालिकेची यंत्रणा वापरण्यात येते. आपण आता 2 दिवसापूर्वी बघितलं की देवेंद्र भुयार म्हणून जे आमदार आहेत त्यांनी देखील अशाच प्रकारे त्यांचे फोटो छापून फॉर्म वाटले होते आणि त्याच्यावरती शासनाने आक्षेप घेतलेला आहे. हे शासनाच्या नियमामध्ये बसत नाही. नगरपालिकेची सरकारी यंत्रणा हाताशी धरून आपला वैयक्तिक किंवा आपल्या पक्षाचा प्रचार करणं हे मंत्री महोदयांनी शासनाचे आणि निवडणूक आयोगाचे सगळ्यांचेच नियम धाब्यावर बसून हे नगरपालिकेच्या यंत्रणेला हाताशी धरून जे काम चाललंय याचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने मी जाहीर निषेध करतो आणि माता भगिनींना सुद्धा विनंती करेल की आपण लाडकी बहीण योजनेचा जरूर लाभ घ्यावा, परंतु ही लाडकी बहीण योजना ही शासनाने सर्वसामान्य लोकांच्या टॅक्समधून तुमच्यासाठी दिलेली आहे आणि तिचा लाभ घेताना कुठल्याही पक्षाच्या नेत्याला किंवा कुठल्याही पक्षाला तुम्ही बळी पडू नका. तुम्हाला जर काही मदत लागणार असेल तर शासनाचे कर्मचारी त्यांची मदत तुम्ही घेतली पाहिजे. आठवड्यात जे फॉर्म आहेत ते घेतले पाहिजे. हे फॉर्म जर उद्या रिजेक्ट झाले तर कदाचित तुम्हाला परत फॉर्म भरण्याची नामुष्की येऊ शकते आणि परत तुम्हाला सर्व शासकीय कार्यालयांच्या फेऱ्या माराव्या लागू शकतात. त्याच्यामुळे फॉर्म भरताना तुम्ही शासनाचा जो अधिकृत फॉर्म आहे तोच भरला पाहिजे. यांचा बाईट घे. हा, तुम्हाला इथे कोणी बसवलंय?
नगरपालिकेने.
आणि हे फॉर्म कोणी दिलेले आहेत?
हे आमदार कार्यालयामधून आले.
ठीक.
मुख्यमंत्री लाडकी बहिणा योजनेच्या फॉर्म सबमिट करतो आणि पक्ष आणि महायुती म्हणून आमचे कार्यकर्ते ही सगळी जबाबदारी योग्य पद्धतीने पार पाडल्यानंतर त्याची सुद्धा माहिती आमच्या कार्यालयापर्यंत ती असली पाहिजे की जेणेकरून योग्य पद्धतीने महिलांना न्याय मिळाला पाहिजे. आमचे ते प्रामाणिकपणे प्रयत्न आहे. त्यामुळे कोणाच्या विरोधकांच्या पोटात दुखतं काय दुखतं याचा विचार आम्ही करणार नाही. हा केवळ फक्त विरोधकांकडनं ही योजना योग्य पद्धतीने राबवली नको गेली पाहिजे की त्याचा येणाऱ्या निवडणुकीमध्ये किंवा येणाऱ्या काळामध्ये त्याचा परिणाम त्यांना भोगावा लागेल ही धास्ती केवळ फक्त त्यांच्या मनामध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या योजनेला कुठल्याही परिस्थितीत प्रतिसाद नको किंवा ही योजना बंद पडली पाहिजे. तालुक्यामधल्या गाव पातळीपर्यंतच्या महिलांना न्याय नको मिळाला पाहिजे ही भूमिका जर का असेल तर आम्ही आमचं कर्तव्य पार पाडणार आणि या तालुक्यामधल्या प्रत्येक महिलेला न्याय देण्याचंच काम करणार.